नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव दुपार नंतरचे. धाराशिव जिल्ह्यातील सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज ढोकीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आज ढोकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. धाराशिव जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव.